श्री स्वामी समर्थ. ही सेवा विशेषतः नवऱ्याने नवऱ्याचे अफेअर आहे, दारू पित आहे, वाईट संगत आहे, घराकडे दुर्लक्ष आहे, अशा परिस्थितीत स्त्री श्रद्धेने करते तेव्हा ती फार परिणामकारक मानली जाते. ही सेवा त्या बायकोसाठी आहे जिला नवऱ्यावर राग आहे, वेदना आहेत, पण तरीही संसार वाचवायचा आहे. नवरा चुकीच्या मार्गाला गेला आहे, दुसऱ्या स्त्रीकडे ओढ लागली आहे, खोटं बोलतो, घरात मन देत नाही. अशा वेळी बायको बोलून भांडून रडून थकते, तेव्हा देवाकडे हात जोडून शांतपणे केलेली सेवा हळूहळू नवऱ्याचं मन बदलते. ही सेवा नवऱ्याला बांधण्यासाठी नाही तर त्याची बुद्धी शुद्ध व्हावी म्हणून आहे. तसेच नात्यांमध्ये ताण आहे तिथेही सेवा काम करते. घरा किंवा घरी कोणी आजारी आहे असेल तर ही सेवा फार उपयुक्त आहे. घरामध्ये आजारपण आहे, आजार फक्त शरीराचा नसतो, तो मनाचाही असतो. बायको, आई किंवा घरातील कुणीही सेवा आजारी माणसाच्या नावाने करू शकते. सेवा करताना फक्त मनात एवढाच भाव ठेवायचा, जो आजारी आहे त्याला बळ दे, त्याचं मन मजबूत कर, त्याला वेदनेतून बाहेर काढ. मुलगा ऐकत नसेल, हट्टी झाला असेल, चुकीच्या संगतीत गेला असेल, अभ्यास अभ्यास सोडत असेल तर ही सेवा आईने किंवा वडिलांनी केली तरी चालेल. मुलाने स्वतः बसण्याची गरज नाही, कारण आईचं मन आणि तिची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. ही सेवा करताना मुलाचं नाव मनात घ्यायचं आणि म्हणायचं, माझ्या मुलाची बुद्धी योग्य कर, त्याला चुकीच्या मार्गावरून परत आण. किंवा बायको ऐकत नसेल, घरात सतत राग चिडचिड करत असेल, घरात कलह करत असेल तर नवरा किंवा सासूही ही सेवा करू शकते. सेवा कोण करतो यापेक्षा भाव कोणता आहे हे महत्वाचं आहे. द्वेषाने रागाने केलेली सेवा परिणाम देत नाही, पण काळजीने आणि प्रेमाने केलेली सेवा नक्कीच फळ देते. आपण ज्याच्यासाठी ही सेवा करत आहोत त्याच्याबद्दल मनात वाईट नको, तक्रार कमी आणि प्रार्थना जास्त केली पाहिजे. देव बदल घडवतो पण थोडा वेळ घेतो. ही सेवा करताना त्या व्यक्तीला काही सांगण्याची गरज नाही, कारण सेवा केल्यानंतर जे पाणी असतात ते अमृतासमान काम करतात, म्हणून ते पाणी पण त्यांना गुपचूप द्यायचं असते. म्हणून स्पष्ट सांगते, घरात आजार असो, मुलगा ऐकत नसेल, बायको ऐकत नसेल, नवरा भरकटला असेल, घरात सतत तणाव असेल, या सगळ्यासाठी ही सेवा करता येते आणि करायलाच पाहिजे. ही सेवा करताना सोमवारी सुरू करायची. सोमवार हा महादेवाचा दिवस आहे. त्या दिवशी पहाटे लवकर उठून, सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालावे आणि घरात शांत जागी महादेवांच्या पिंडी घेऊन ही सेवा आपल्याला करायची आहे. महादेवाची पिंडी नसेल तर ती सर्वात पहिले घरी घेऊन या. पिंडी ही शक्यतो आपल्या अंगठ्याच्या आपल्या अंगठ्यापेक्षा उंच नसावी आणि शक्यतो पितळी पिंड घ्या. पितळेची साधी अशी पिंड घ्या. आणि काही लोकांच्या घरी दगडी पिंड, लाकडी पिंड किंवा त्यावरती शेषनाग असतात, पण असं काहीच नको. साधी पिंड घ्यायची आहे आपल्याला, पितळेचीच पिंड घ्यायची आहे. सुरुवातीला मनात एवढाच भाव ठेवावा की मी ही सेवा माझ्या नवऱ्याला शिक्षा व्हावी म्हणून नाही, तर तो योग्य मार्गावर यावा म्हणून करते आहे. मग हात जोडून शांतपणे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत पंचामृताने महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालायचा आहे. अष्टगंध लावून घ्यायचे आहे. त्यानंतर साधी पूजा करून आपल्याकडे गळती असेल तर ती घ्यायची आहे किंवा किंवा साधा चम्मचने आपण अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना आपल्याला यानंतर सर्वात आधी शिवमहिमा स्तोत्र वाचायचं आहे किंवा प्राकृत मध्ये असेल तरी वाचता येतो. जसं जमते ते आपल्या पद्धतीने वाचायचे. आता महिमा स्तोत्र वाचताना बरोबर त्या पिंडीवरतीच पाणी घालायचे आहे. गळती असेल तर खूप चांगले, पण नाही असल्यास त्यांच्यासाठी सांगते आहे की आपल्याला बरोबर पिंडीवरतीच पाणी टाकायचे आहे आणि शिवमहिमा स्तोत्र वाचायचे आहे. ते तीन वेळा वाचले तर खूपच चांगले किंवा एक वेळा वाचले तरी चालेल. प्रत्येकाकडे तेवढा वेळ नसतो म्हणून एक वेळा वाचले तरी चालेल. त्यानंतर आपल्याला डोळे मिटून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ ओम नमः शिवाय जप झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचे आहे. माळ नसेल तर एकशे आठ वेळा नाव म्हणावे. नाव घेताना मनात म्हणावे, स्वामी माझ्या नवऱ्याला योग्य संगत दे, चुकीच्या माणसांपासून दूर कर. स्वामीचं नाव घेतलं की मनाला धीर मिळतो. त्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्र म्हणावा. हा मंत्र नवऱ्याच्या मनातील अंधार, वासना, हट्ट आणि व्यसन कमी करतो. मंत्र म्हणताना नवरा सुरक्षित राहो, त्याचं आयुष्य वाचो, त्याची बुद्धी जागी हो असा भाव ठेवावा. आता महामृत्युंजय मंत्र एक माळ करायचा आहे. त्यानंतर सगळं झाल्यावर शेवटी साधी प्रार्थना करावी. मोठे शब्द नको, फक्त एवढंच म्हणावे, महादेवा आणि स्वामी माझ्या संसाराची रक्षा करा, माझ्या पतीचं मन घराकडे वळवा, मला सहनशक्ती द्या. महाम महामृत्युंजय मंत्र असा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युमृक्षीयमामृतम. ही सेवा करताना चाळीस दिवस बायकोने शक्य असेल तितकं शांत राहावं, सात्विक अन्न घ्यावं, नवऱ्याची नवऱ्याशी वाद, टोमणे, शिवा टाळावे. त्याच त्याचं काही चुकत दिसत असेल तर सतत बोलून दाखवू नये. गुरु माऊली म्हणतात, बायकोचं शांत मन हेच सगळ्यात मोठं औषध आहे. नवरा लगेच बदलेलच असं नाही, पण त्यातून यातून हालचाल सुरू होतो. आपण ही सेवा चाळीस दिवस केल्यानंतर नक्कीच शंभर पण आपण ही सेवा चाळीस दिवस केल्यानंतर नक्कीच शंभर पर्सेंट त्याच्यामध्ये बदल घडून येतो. तर नंतर आपण जे पाणी टाकलेलं आहे पिंडीवरती ते पाणी नाही राहत, ते अमृत बनून जातात. आता आपल्याला ते पाणी त्या व्यक्तीला द्यायचं आहे जो व्यसन करतो आहे, जो परस्त्रीच्या नादी लागलेला आहे, जो आजारी आहे, जो हट्टीपणा करतो, त्यांना हे पाणी तीर्थ म्हणून द्यायचं आहे. काही दिवस सेवा करताना मन जड होईल, रडू येईल, राग येणार. त्या दिवशी हे सेवा अजून जास्त मन लावून करावी, कारण तेच बदलाचं लक्षण आहे. सेवा कधीही सोडू नये. चाळीसाव्या दिवशी सोमवारी किंवा त्या दिवशी सकाळी विशेष भावाने ही सेवा करावी. तुम्हाला शक्य असेल तर सेवा सुरुवात करण्याआधी तुम्ही शिव मंदिरात जाऊन शिवांना सांगायचं आहे की हे महादेवा, मी तुमची सेवा चाळीस दिवस करणार आहे, तर ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, असे बोलून यायचे आहे. आणि पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मी माझं काम केलं, आता पुढे तुम्ही बघा, आणि मनातून चिंता सोडून द्यावी. महादेव आणि स्वामी दोघेही स्त्रीच्या अश्रूंना लवकर पावतात. ही सेवा नवऱ्याचं मन बदलेल, घराकडे वळेल आणि संसार वाचवेल, पण थोडा वेळ देते. चाळीस दिवस करून झाल्यानंतर जर काही फरक जाणवला नाही तर तुम्ही ही सेवा परत करू शकता. पण ही सेवा करताना शक्यतो अखंड करा, कोणताही खंड पडू देऊ नका. जर बाहेर प्रवासाला जायचं असेल तर तो एक दिवस सोडून द्या आणि नंतर अजून सेवेला सुरुवात करा, पण जास्ती दिवसाचा गॅप पडू देऊ नका. ही महादेवाची सेवा हळू चालते, पण ती खोलवर परिणाम करते. एकदा मन बदलेल की सवयी आपोआप बदलतात. श्रद्धा ठेवून ही सेवा चाळीस दिवसाची शिवमहिमा स्तोत्र सेवा केली तर महादेव नक्कीच मार्ग दाखवतो. तर ही सेवा नक्कीच करा. तुम्हाला जो वेळ शक्य असेल त्यावेळेस तुम्ही सेवा करू शकता, पण कधी सकाळी केली, कधी दुपारी केली, कधी संध्याकाळी केली असे नको. कोणताही एक टाइम ठरवा आणि त्या टाइमला तुम्ही सेवा करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.